सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
नमस्कार, मी श्रावणी गजरे, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीवे भावे, येणे सोसे मन झाले हाव हरी, परत माघारी येत नाही. बंधनापासून उकळलिया गाठी, देता आली मिठी सावकाश. बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीवे भावे. या संतश्रेष्ठ तुकोबांच्या अभंगाप्रमाणे वारकरी संप्रदाय प्रसारक मंडळ दिंडी संस्था, मुक्काम पोस्ट रहाटवडे, तालुका हवेली, शिवगंगा परिसर. श्री संत सोपानदेव महाराज पालखी सोहळ्यात अखंड 13व्या वर्षी वारकरी संप्रदाय प्रसारक मंडळ दिंडी वाखरीमधून पंढरपूरमध्ये विसावली. यानंतर पंढरपूरमध्ये ग्रामप्रदक्षिणा झाली. चंद्रभागेच्या तीरी आरती. दिंडीमध्ये जवळपास 500 वारकरी असून श्री संत सोपानदेव महाराजांच्या रथाच्या पाठीमागे दिंडी क्रमांक 10, पुरंदर, हवेली, शिवगंगा खोर या ठिकाणचे वारकरी या दिंडीमध्ये सहभागी झाले आहेत. अत्यंत भक्तिभावाने पंढरपूरकडे जात असताना मोठ्या भक्तिभावाने भगवंत विठ्ठलाची भेट घेण्यासाठी प्रत्येक मुक्काम, जेवण, राहण्याची तंबूची व्यवस्था, आरोग्यविषयक चांगली सुविधा, भजन, प्रवचन, कीर्तन हे या दिंडीचे विशिष्ट आहे. संस्थापक ज्ञानोबा चोरगे महाराज, अध्यक्ष हबप धनाजी महाराज चोरगे, सचिव नाना काशीबा चोरगे, उपाध्यक्ष मुकुंद शेंडकर. या दिंडीसाठी विशेष सहकार्य सुरेश बबन दर्डिगे, उद्योजक विठ्ठल बाजीराव चौधरी, जयसिंग चोरगे, मनोहर चोरगे, महादेव खंडू चोरगे, माजी सरपंच दत्तात्रय दिनकर चोरगे, नाना तावरे, शांताराम खुटवड, हबप कुमारी हर्षदा चौधरी, विशाल चौधरी यांचे विशेष सहकार्य लाभले आहे. आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद.
सोड.